आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
माजी नगराध्यक्ष डॉ. रविंद्र देशमुख यांचा भाजपात प्रवेश. अनेक माजी नगरसेवक आणि समर्थकांचाही पक्षप्रवेश. दोंडाईचा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून आज मोठी राजकीय हालचाल घडली आहे. माजी नगराध्यक्ष डॉ. रविंद्र देशमुख यांनी अनेक माजी नगरसेवक व समर्थकांसह भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, माजी आमदार कुणाल पाटील, महापौर प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार यांसह भाजपा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दोंडाईचा निवडणुकीत या प्रवेशामुळे राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. अहिराणी कलाकार राणी व प्रेम कुमावत यांनी आदिवासी समाजाला दिलेल्या शिव्यांचा निषेध मोर्चा, शिंदखेड्यात तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन. अहिराणी चित्रपटसृष्टीतील कलाकार राणी कुमावत व प्रेम कुमावत यांनी सोशल मीडियावरील एका व्हिडिओतून आदिवासी समाजाबद्दल केलेल्या अवमानकारक आणि अपमानजनक भाषेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी युवकांनी निषेध मोर्चा काढला. या निषेध मोर्चात सहभागी युवकांनी शिंदखेडा तहसील कार्यालय व पोलीस ठाण्यावर आपला रोष व्यक्त करून लेखी निवेदन सादर केले. हे निवेदन माननीय तहसीलदार श्री काळेसाहेब आणि शिंदखेडा पोलीस निरीक्षक श्री वारेसाहेब यांना प्रत्यक्ष भेटून देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रेम कुमावत आणि राणी कुमावत हे सोशल मीडियावर नियमितपणे व्हिडिओ बनवणारे रील स्टार असून प्रसिद्धीच्या हव्यासापोटी त्यांनी आदिवासी भिल्ल समाजाची बोलीभाषा, गाणी व संस्कृती यांचा आदर घेऊन शासनाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता खालच्या दर्जाची शिवीगाळयुक्त सामग्री प्रसारित केली आहे. एका साध्या कमेंटचा चुकीचा अर्थ काढून त्यांनी संपूर्ण आदिवासी समाजाचा अवमान केला असून त्यामुळे समाजाची प्रतिष्ठा आणि भावना गंभीररित्या दुखावल्या आहेत. या प्रकरणी आदिवासी बांधवांनी प्रशासनाकडे योग्य ती आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटले की कलाकारांना समाज प्रेरणादायी मानतो, परंतु राणी आणि प्रेम कुमावत यांनी आदिवासी समाजाचा जाणीवपूर्वक अपमान करून सामाजिक सौहार्दाला धक्का पोहोचवला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून तातडीने कारवाई करावी.
याप्रसंगी कल्पेश वाघ, गोरख मालचे, निर्मल गायकवाड, उमेश सोनवणे, अजय मालचे, राहुल वाघ, विशाल वाघ, विशाल पावरा, किरण गोरकस, कैलास गोरकस, नितीन वाघ, अजय भिल्ल, मोहन गोरकस, संतोष पावरा, गणेश गोरकस, जयेश वाघ आदी आदिवासी युवक उपस्थित होते. निषेधकांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की संबंधित कलाकारांवर गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करावी, तसेच समाजाच्या भावना दुखावणारी अशा प्रकारची सामग्री तात्काळ सोशल मीडियावरून हटवावी. यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आदिवासी संघटनांनी या प्रकरणाविरोधात निवेदन देत तीव्र निषेध व्यक्त केला असून ठिकठिकाणी संतापाची लाट उसळली आहे. धुळे मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी जाहीर करत राजेंद्र गंगाधर सोनार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर जनतेसमोर वचननामा सादर केला आहे. व्यंगचित्रकार आणि दैनिक व्यंगनगरीचे संपादक असलेल्या सोनार यांनी भ्रष्टाचारमुक्त कामकाज, नातेवाईकांना कोणतेही ठेके न देणे, पदाचा गैरवापर न करणे अशी स्पष्ट हमी दिली. भारतात कुठेही जमीन नाही, कोणताही गुन्हा नाही, तसेच बँक खात्यातील केवळ 25,000 रुपयांचा लेखाजोखा 5 वर्षानंतर जनतेला दाखवण्याचे ते म्हणाले. नगरसेवक पद हे सेवेसाठी असल्याचा पुनरुच्चार करत त्यांनी वैयक्तिक फायदा न पाहता सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याची ग्वाही दिली. गरज पडल्यास राईट टू रिकॉल या कायद्याच्या मागणीसाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. सोनार यांच्या या वचननाम्याची शहरात चर्चा रंगली आहे. देवपूरच्या रमाबाई आंबेडकर नगर परिसरात महिलांवर सतत अत्याचार, दगडफेक आणि दहशत निर्माण करणाऱ्या गांगुर्डे कुटुंबाविरोधात तक्रार नोंद न घेतल्याचा आरोप करत पीडित महिलांनी पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतली आहे. विधवा मीना पुकार आणि तिच्या बहिणीवर 7 नोव्हेंबर रोजी सागर गांगुर्डे यांनी गैरवर्तन, मारहाण आणि चाकूने वार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. मध्येच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या सूरज देवीकर यालाही 5 ठिकाणी चाकूचे वार करून जखमी करण्यात आले. घटनांनंतरही देवपूर पोलिसांनी केवळ सूरज देवीकराचीच तक्रार घेत महिलांची तक्रार स्वीकारली नाही असा आरोप अर्जदारांनी केला आहे. परिसरात दहशत माजवणाऱ्या तिघांवर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी महिलांनी एसपींना केली असून संपूर्ण वस्तीमध्ये या प्रकाराबद्दल तीव्र रोष व्यक्त केला जात आहे.